संगमनेर तालुक्यामधील प्रति जेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिवरगाव पावसा येथील श्री खंडोबा महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्ताने तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविक भक्तांनी खंडोबाचा जयजयकार करत भंडारा खोबऱ्याची उधळण केली. संगमनेर तालुक्यामधील खंडोबा भक्तांचे जागृत देवस्थान असणाऱ्या प्रति जेजुरी म्हणून संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये ओळख असणाऱ्या हिवरगाव पावसा येथील देवगड खंडोबा महाराजांची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माघ पौर्णिमेला मोठी यात्रा भरली होती. यात्रेची सुरुवात हिवरगाव पावसा गावापासून ते देवगडपर्यंत जयघोष करत मानाच्या काठीची व छबिना मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील ग्रामस्थ उत्साहाने सहभागी झाले होते. याप्रसंगी माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात, साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेनकर, संगमनेर तालुका दूध संघाचे चेअरमन रणजित देशमुख, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे यांच्या शुभ हस्ते खंडोबा महाराजांचा महाअभिषेक करत महाआरती करण्यात आली. याप्रसंगी सरपंच सुभाष गडाख, यात्रा कमिटीचे अध्यक्ष मच्छिंद्र गडाख, अध्यक्ष उत्तमराव जाधव, उपाध्यक्ष यादवराव पावसे, उपाध्यक्ष सोमनाथ भालेराव, विश्वस्त मोठ्या भाऊ बडे काशीनाथ पावसे यांच्यासह विश्वस्त आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय अश्व प्रदर्शनामध्ये अनेक अश्वांची खरेदी विक्री करण्यात आली. यात्रेकरूंच्या करमणुकीसाठी बीड नामांकित गायिका कोमल पाटोळे यांचा जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाने भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले होते. पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचाही कार्यक्रम संपन्न झाला. संगमनेर तालुक्यासह आसपासच्या तालुक्यातून व जिल्ह्यातून आलेल्या पैलवानांनी यात्रा उत्सवाची जंगी हंगामासुद्धा चांगलाच गाजवला.
माघ पौर्णिमेनिमित्त प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री खंडोबा देवस्थान यात्रेची उत्साहात या ठिकाणी महापूजा होऊन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी अतिशय गर्दी आणि अतिशय उत्साहात ही यात्रा भरते आहे आणि भाविकांचा जो उत्साह आहे ते खंडोबारायाचा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार या नावानं हा परिसर दुमदुमून गेलेला आहे. खरं म्हणजे या परिसरात खंडोबारायांच्या या पावनभूमीत भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि मी या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व संस्थांच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत करतो.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज सर्वांचं कुलदैवत राजा जेजुरीचा अर्थात त्याचं प्रतिरूप प्रति जेजुरी श्री क्षेत्र देवगड देवस्थान हिवरगाव पावसाच्या पावनभूमीमध्ये महायात्रा संपन्न होत आहे आणि त्या महायात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांच्या साठी विविध सुविधा देवस्थान आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जी पिण्याच्या पाण्याची सोय आहे ती ग्रामपंचायत आणि देवस्थान यांच्या वतीने ॲक्वा मशीन बसवलेलं आहे. त्याचबरोबर इतर वापराचं पाणी सुद्धा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. CCTVच्या माध्यमातून आलेल्या भाविकांच्या ज्या काही गैरसोयी होतात त्या दृष्टिक्षेपात येतात.
Bureau report, SN media, Sangamner.